मी निलेश सुहास तावडे, राहणार विलिये गाव. आमच्याकडे आज A T G S कंपनीचे गिरीश मांजरेकर सर आम्हाला याचा एक रेफरन्स दिला आहे फळमाशीसाठी. आमच्याकडे खूप प्रादुर्भाव आहे फळमाशीचा, पण तो काही कंट्रोल होत ना स्टिकी ट्रॅप वगैरे लावून सुद्धा फेरोमिनचा. त्याच्यासाठी त्यांनी आम्ही त्यांच्याकडे सुचवलं होतं काय असेल तर आम्हाला सुचवा म्हणून. AKARSH ME म्हणजे A T G S कंपनीचा AKARSH ME हे एक प्रोडक्ट त्यांनी आम्हाला सुचवलं आहे, त्यात आम्ही ट्राय करून बघतोय कसं फळमाशीचा कंट्रोल होईल.
ठीक आहे, आपण हे आता बनवायचं कसं ते बघूयात. आम्ही संपूर्ण जेल ही या डब्यात काढून घेतलेली आहे. हे फिप्रोनिल आहे. सात ते दहा मिलीचं प्रमाण आपल्याला वापरायचं आहे, कारण दहा मिलीपेक्षा जास्त जर झालं प्रमाण तर त्याचा वास थोडासा जास्त होतो आणि म-, माशी त्या खाद्याकडे आकर्षित होत नाही. आपल्याला फक्त दहा मिलीच त्यामध्ये आम्ही फिप्रोनिल टाकणार आहोत आता आणि ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. हे ठीक आहे, आता आपण लावायचं कसं ते बघूयात. जास्त त्रास होणार नाही अशा फांदीच्या ठिकाणी आपण लावूयात. आपल्याला काम करताना सुद्धा त्रास होणार नाही असं. बस. हे असे गुंठ्याला चार ते पाच ठिपके, आपण ह्या झाडाला एक दोन ठिपके लावूयात इथे वरती. ओके, बस.